हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. बाई झोपलोच ना रातभर आणि यांची मस्त झाली सुजल लरले बाई, सुजल लरले. आणि the beautiful view आणि हा पूल मस्त आहे की आता. आणि आता आयुष टाकल मस्त आहे की स्नॅप स्टोरी व्लॉग पाहू शकतात. हे काय चाललं तिकडे वेड्यांनो, काय करता? शेट
बहुत कर्म पाप.
बावरे बाप, कुठे पेरशील तू?
अरे ना, अरे नाही, हे सगळा सुजल.
बघ ना, क्लायमेट बघ ना.
बाय, क्लायमेट टॉप नॉच. कसला आहे बघ. जायचं डोंगराव, चला डोंगराव.
डोंगराव
चला बैलांना चारतो.
इकडं बाई.
जायला येऊ बघ.
बाबा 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 बाबा.
या.
हे तुझ्यानी मारलं.
ए, या.
मोबाईल खाली.
चाललं तर भाई, मन बी मार. ओय, मन बी मार पण लरून दे. के जा, लांब झालं की आला.
हे तुम्ही काठी कशाला उचलले?
बाबा बाबा बाबा,
ए ए चला, ए चला. ए आम्ही काटे बिटे घे,
कोणी मारला?
जायला आपण एकच शूट करतो.
काटे घ्या ना, बैलांना चढवायच्या वरती.
आता थोडा बघतो जरा, वरचा नजारा घेतोय.
बैल.
बैल तर आणि तो बैल वरती आहे. सो काहीच आता चाललोय आम्ही थोडा वरती, बघता व्ह्यू घेतो. आणि भाई झोपला कोण प्रेम फक्त थोडा झोपले वाटतं. तर आला इथं वरती, थोडेच वरती, जास्ती बी ना. बोलतो गाडीच्या मस्त. आणि हे पहा डोंगर, माय गॉड, नजरे पहा, नजरे पहा, नजरे पहा. ओ भाय आयुष, वरती तू, वरती पाहिला
मी बोललो का याला? मी मारला का याला?
ना चल आपण बाबा, चल आपण वरती चल.
आजा गेल्या कारल्याचे डोंगराला एकवीरा आईला आईला भेटल्या ना बाया माझ्या सासनी सासनी माऊल्या. बाया कोकणात आल्या गेल्या करवली नगराला, बाया कोकणात आल्या गेल्या करवली नगराला ना करवली. बाया कोकणात आल्या गेल्या मुंबरा ये शहराला. बाया कोकणात आल्या गेल्या मुंबरा ये शहराला ना मुंब्रा मातेला मातेला भेटल्या ना बाया माझ्या सासनी सासनी माहुल्या.
थांब थांब थांब, आता फिरून थांब थांब ना.
बाया कोकणात आल्या गेल्या वीरचे डोंगराला. बाया कोकणात आल्या गेल्या वीरानी देवीला देवीला भेटल्या ना बाया माझ्या सासनी सासनी माहुल्या.
आधी रेडी घे. ए आधी, ए आधी, रेडी घे आधी. ए आधी रेडी घे.
डोलं फुटला गाईज, डोला फुटला डोलं. मग अशी पाण्या केली मज्जा रास, म्हणजे वरची यार डोंगरवली पाण्यात मजा गेली. आणि आता पॅकअप करायची तयारी. अजून सकाळच आहे, किती अकरा वाजलं असेल, दहा अकरा. तर निघतो, कारण की तर काही ना कंटाळा यायला लागला. आम्ही फार्म हाऊसला गे जातो ना, म्हणजे गेले वेळी गेलो दोन एक दोन वेळा, लवकर निघतो कारण की रात्रभर जागतो मग काही इंटरेस्टिंग करायसारखं राही ना. तर आता निघतो, सगळ्यांनी पॅकिंग झाले, आंघोळ गेले, आंघोळ केले म्हणजे हातपाय पण धुवल्यान, कारण की थोडं पाणी घाण झालंय. तर निघता आता थोड्या वेळ. आता बसल्या गाडीवर आणि इथं बाकी पोरं बिरं येतात सगळी तयार पण. आणि इकडे तर निघतो जायला. आणि मौसम बघा, मौसम बघा, मौसम मौसम हे सुहाना बडे. आयुष बरं आहेस ना? बरं आहेस?
झोपाळे गड्यावर झोपतो.
झोपतो मी नाही झोपलो रात्रभर, मला झोपणं आले. तर काय चाललो आता, <laughs> चाललो घरी. तर नुकतं आता सोयच आता जस्ट आल्यावर घरी आणि मी यायला काम पच्चीस झालेलं आहे, म्हणजे पूर्ण नाही यायला, फक्त वरती इथं इथं मध्ये हुक जातं बघा, हुक दिस हां इथे मध्ये हुक जातं ते हुक लावताना वरती चढून, बाकी झर तर झालेली तयार.
सो जस्ट आलो आणि बॅक टू the work. तिकडं Jcb आले, बसलो पण ना लगेच चालू. तर चला जाऊन बघू आता. सो काय आता बघू शकतात, कारण की हे सगळा म्हणजे रिकाम म्हणजे त्याचा खड्डा होता तो पूर्ण भरलेला आहे. Jcb होती तर भरला, फक्त थोडा अजून वीस ट्रॅक्टर लागते जास्ती ना, पाच दिवस झाले वीस ट्रॅक्टर लागतात, बाकी शंभर ट्रॅक्टर असं आले दुसरा काही ना.
आता पावडा
सो काही काही ना आता डोका दुखतं, जेवता ना बघता झोपलो झोपेन जरा सर.
पावडा तर काही आता मामा चाललाय फणस चोराला.
मामा कोण?
जयशी अरे बाबा ए माकडा,
मा- मामा दिसत कुठं?
मामाला दिसला आपण फणस.
आ थांब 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 थांब.
सगळं काढू का?
आ हो
होय काय होय नाही लावलं.
अरे फणस न्यायला पाठव.
ना
हे Jcb लावले वरती फणस करायला. मग आता वहिनी सांगला तेवढा
ए सुटला सुटला. अरे फावऱ्या ठेव ना.
मग वरती चरल कोणत्या हो जेसीबी
त्या ना टाक, त्याही चांगल्या कारला बरोबर त्यांचं.
या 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 कारला या लवकर या.
हे आपटू नको.
ठेवू कसं ते आपण नको येऊ कसा काढू?
हो जे कार नीट कार, नीट कार.
येऊ परत डायरेक्ट
काल सांगलं फणस, काल सांगितलं फणस कार बोलतो ना, आज Jcb लावले.
हा का काल कारून जेवण तर Jcb आली का?
चप्पल घालून चालले वर झाडावर. ते त्या बेचक्यान दे ना पाय एक.
चप्पल टाक खाली.
चप्पल काढू तुम्ही आता बोलता मग मी ते पावऱ्यान चारलो
अरे देवा,
हा त्या त्या बेचक्यान दे पाय खांदी हो.
तुम्हाला चालायला पाहिजे होता,
कंचे ये मोरल ती गांधी पाहिजे.
हा हो मोडतो मोडतो खांदी.
तुम्हाला चालायला पाहिजे होता.
अरे मग
टाइमपास करायला आलो तुम्ही. तुम्हाला फोनावर पडेल ना कानपूरची
अरे येऊन दे
तो म्हणा फोना पण आवरा म्हणा काम टाकून एक ग्रीड पावडर राहणार चालल्या
ना कानपूरला चालले.
यो खाली बरं डायरेक्ट.
तीनच आहेत का?
चार आहे.
ये कारला
चल पट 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 चल.
बंदर चढ़ा है पेड़ पे, गुलाटी मत मार
गद्दारी करते.
बंदर मामा.
यो काढू का जल्लेला?
हा का सगळं
सगळे सगळे कार
सगळं काढ.
आराम लागतं का?
हा नाराम
यो कसा काढू आता?
चार आहेत.
हा तसाच उभा राहा ना.
एक जळले त्यांच्या ना, त्यांनी कारला असंच.
हा.
ते फिरवायला नाही भेटणार.
भेटाल बघ.
दोन हात फिरव.
दोन हातात फिरव.
हा.
करू कसा?
आता उभा राहा ना.
लक्षण घे, लक्षण.
हो, जरा करतो.
हा.
नीट हो नीट.
त्याचे ते यान टाक.
तुला खाली मारणार तरी चालेल, पण तुला मारणार पाहिजे.
वर वर अंगावर, तुझ्या अंगावर वर.
यो पग खाली भरत.
वर तू अंगावर वर.
ह्या पाराचा खाली हाताने द्या काय खाली कसा पडत.
तुझ्या डेक्या तो डेका आहे ना, त्याला खेच तुझ्या अंगावर तिकडं. हा.
हा खेच, हा खेच खेच खेच.
वर वर.
हा
हा.
हुशार आहे पोरे.
अरे काय काय बोलतो?
हा यशुबंदर मामा, वा भाई साहब.
अख्खं झाड दार पण राहणार.
चार ते त्याला खपलं ते.
असलं जो काय म्हणलं आम्हाला.
काही दारावर चढलो ना मी.
टाकू रे खाली.
याव तुला खाली.
हे घे गुलाम, चाल मला फोना फोन जेसीबी आली तिकडे पण जेसीबी आली सज्जन पवार तिथे.
पुढं.
खड्डा घालतात.
ए पकडून बस.
आणि
नानी इकडे इकडे.
सो गाईज, आता आपल्याकडे आल्यात पाहुणे. आता नाही आला, टाइम झाला. जेवली बिवली. हे आईस्क्रीम घाले वाट्या बघा, आईस्क्रीम घाले वाट्या बघा.
आमचा आमचा जबाबदारी
हे आवडी मामी.
हा.
हो.
डबल वाटे हातांच्या.
आवरे आवडी पर तिने आईस्क्रीम घाल्या.
लागलेस ना मला दोन तीन दिवशी आलंच लागलं वरती हळदी करायला.
तू मरशील का त्याला?
पैसे भेटली का?
भांडणं व्हायलाच पाहिजे.
माझ्या बेडरूम माझा आधी भांड्या बाबा तो मग माझा
आहे भांडणं व्हायला पाहिजे का नाही विषय?
बघायला नाही हिला कसलं देईल कोण हिला पायरी झोपील.
आधी भांड्या आधी भांड्या
बाबा बाबा पायरी हो, पायरी झोपेल ते.
किती वेळा बघायला आल्या.
तो पायरीची घरात की हॉल आहे ना तसला मोठा तवरा बेडरूम तिथे आहेत वापस लागत तुझा आहेत वापस पाहिला तुझा आहेत वापस
बेड कम सोफा अनु.
हॉलमध्ये बेड कम झोपा.
खाली राहा, खाली काय, खाली कोण नाही, वरतीच काला पाहिजे तुला.
वापस लाग झोपाला.
ए फणस दाखव फणस.
बाबांनी फणस आणले, खुश आणले.
तुमच्या तुमच्याच हरवल्या करले
तर तिकडे पप्पा
ना.
बस ना लगे बघ.
आवडी बाय.
अरे आहे जस्ट आईस्क्रीम खायला आवडे सारखी किती आवडी असर आहे.
अरे जरा
तिथं ठेवा.
तिकडे टाक, माझा नको टाकू.
तिकडे टाकतो असं आवड्या उठून चालले.
मी बाई, त्या बाई तिची पिशवी आणली.
अं, इथे आपला तो शरद पवार माहिती आहे नाक्यावर,
पिशवी पिशवी काय रे नसं बाई बारकुशी.
अं, त्याच्या भावाचं दुकान आहे बघ खाली बालाजी ज्वेलर्सच्या बाजूला, कुणाल कम्युनिकेशन मोबाईल शॉप आहे,
तिथे बघू हे जे
एक
त्याच्या इथे भेटेल.
दिवस
अं, कोणाचा काढायचा आहे?
पाराला
I I I किती आवडी आहे सर.
मी आवरी ना, मी बघायला
मम्मी तुझ्या वजेले
तुमचा कितीच आहे इन्कम फाईल दाखव ना तुमची I T file.
ना, तू आई वजेलेस
माझ्यावर कशी आई झाली ती?
मी सांग, तू आई वजेलेस
नाही, किती किती आहे?
मी नाही आवडपणा हे बघ, आवडपणा करतो बघ, हे बघ.
आहे आणि तू मम्मी वजेलेस
नाही, मी नको. आठ लाखाच्या आत असेल त्यांनाच लोन भेटतं.
हे यशावर गेले.
ना. आपण करत ना काय.
जा
तुम्ही इन्कम म्हणजे टोटल हे दाखवता, त्याच्यात किती
आता आईस्क्रीम घालणार आहे
हा
जास्त तेवढा पूर्ण दाखवता.
चवला याला
स्वस्ता कुचारा असोच ना न्यायचा, गोरखाचा न्यायचा.
चकता चकता काही ना भेटणार ना मग असं चाल करून भेटणार ना. बदन आधीच न्यायचं. बघ बघ, अरे जीव नाही आता
घेतली ती
ओबीसी मधून घेतला तर आणि आहे, नाही तर नाही.
तुझे. जेवलेस ना जस्ट जस्ट जेवलेस ना तू,
लय भारी आहे.
मग ते कसं असतं तलाठी पंच.
नाही भेटणार मग. आहे सगळाच घेतोय माय. हे बघ पाणी पण घेतले आमचा, हे पाणी बी घेतले, शेपूचे आहे तर घेतले, पाणी बी घेतले घेतले आणि फणस बी घेतले, सगळाच घेत आहे.
माती शेपूची भाजी नाही ती. हो चल चल.
अले सारखी जसं आईने ठेवलेला
मला आईने सांगले
तू ठेवलं का?
आ अरे त्याने हल्ले भरून माहिती आहे त्याला जाऊन दे रे, देल गाडी.
अले तर अले तुमच्या माती ना ग, तुमच्या माती ना, ही माती पण घेऊन चालले.
आ
थैली पण पाठवून दिली ती नंतर त्यांनी भरून आणले.
तू न- कमी आणलंस नंतर डबा बोललेस ती.
मला पासापच लागत होत्या हल्ले तर चाल
आता आंबा आणले त्या उपरी पैसे कोण देल?
यो फणस एक
तुझा बापूस.
सगळा फुकट घेऊन चालले बघ. सांगते मम्मीला.
फणस बघ
या आवड्या तू कुठं आणले
घरी
बाबाला बोलू पहिले.
बाबा? पाकल्या
चायचे पिशवी नेलं बघ.
बाय तीन अठ्ठावीसशे दे, बाकी बाबा बा आता बत्तीसशे दे.
हा, एवढा काय टाक ओझे टाक.
अरे क सगळंच जेवण होतं. डगर द्या, इडकर द्या, इडकर इडकर द्या, इडकर द्या,
ती डायरेक्ट
रेती पण
इडकर द्या.
गाव नाके वाचून नेली ते कपडे तुम्हाला.
बघला नाक्या कशी नेली असती.
हा इथं हा
मामा चालली आता. निवट्या किती धावत उचलून आपटे तुला कुठं निवट्या.
स्कूटी चालवायला गेलो
आणि हृदयाला स्कूटी दादा दादा हृदया स्कूटी शिकवतो तो तिकडे.
दिसतंय.
तो हृदय चालवतो, हृदय चालवतो, हृदय चालवतो. तो बघ, तो बघ, तो चालवतो.
त्याने आणले चालू.
हो, त्याने सांगितलं.
मग तू का शिकायची? रुचा शिकला
काय?
बघला. तो गाईज मगाशी झोपलेलो, बऱ्याचदा झोपलो म्हणजे. आणि काय गोष्ट माहिती काय, सकाळपासून लाईट ना, लाईट म्हणजे लाईटच ना आल्या दिवशी मी, आणि फोन पण चार्जिंग ना, आणि मी झोपलो भाई, आतमध्ये झोपलो, बाहेर जाऊन झोपलो, नंतर मामासाठी डबल झोपलो. आणि आता उठलो, आंघोळ केली, कारण की सकाळी आंघोळ नव्हती केली, आता आंघोळ केली, ब्रश बिश केला. आणि बघू शकतात इथं लगीन करतात असं तुम्ही बघू शकता. म्हणजे इथं भाकरी शिकवल्या इथल्या, बरोबर का? बरोबर का? मग बरोबर का? लगीन करायचं ना म्हणून भाकरी शिकवतात. म्हणजे येतं नेऱ्या भाकऱ्या बघू शकतात तुम्ही. भाकरी का गोदरी भाकरी आहे, भाकरी भाकरी भाकरी, ओ भाकरी. आणि माझा ब्लॉग चालू आहे गाईज. आणि आमची मातोश्री आहे गाईज, पाहू शकतात मातोश्री. आणि हा मातोश्रीचा घाम पाहू शकता तुम्ही.
थांब रे, गरम होतोय.
आणि हा दादा इथं नुसता मोठ्यावर आहे.
लय पाटली ग.
कशी वाटली? कशी वाटली? का वाटली? वापस बना, चल बना वापस, फिर फिर से मोड़ उसको, मुस्कट फिर से बनाने का. ऐसा ऐसा ठेवने का नहीं, ऐसे तुमको पैसा नहीं भेटेगा.
चोर.
<laughs> दुष्काळाची उठून आले असा. बघू शकतात तिला भाकरी नाहीत, लगीन एक वर्ष पोस्टपोन करू होता.
एक बुजली.
दोन हजार सव्वीसला करू, ठीक आहे? आता सव्वीसला कुठं ही काही दामटी चामटी बाबा बाबा तुझी भाकर बघ ना, हिची भाकर बघ इतकुशी.
चालेल. एक बुज.
सो गाईज मग म्हणजे लाईट आली बाबा, बरा आला. सकाळपासून लाईट नव्हती, मग अशी आली, एकटाच झाला लाईट आल्या, फोन पण चार्ज झाले आता. आणि आता बसल्या जेवायला. आणि जेवायला काय माहिती का, जेवायला आपल्याकडे सुकट, बरोबर?
अगदी सुकट बारकी जवला.
हां जेवला आहे भाकरी आणि ऑमलेट्स. तर जेवतो मी पण, तुम्ही पण जेवत असाल जेवा. तर भेटू जेवल्यावर, भूक लागली जेवून घेतो.